Wonderchef NutriPot घरी आहे, पण नेमकं ते कसं वापरायचं, कोणते पदार्थ त्यामध्ये करता येतात हे माहिती नाही आहे. यूट्यूबवर ह्यावरती जास्त व्हिडिओ पण नाही आहेत. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये Wonderchef Nutripotमध्ये डाळ, भात, छोले आणि अजून काही सोपे पदार्थ स्टेप बाय स्टेप कसे करायचे ते दाखवणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत Wonderchef Nutripotबद्दल माहिती. Nutripot कसे वापरायचे, त्याचे फंक्शन कसे ऑपरेट करायचे, त्यामध्ये कसले कसले मोड आहेत, ते कसे यूज करायचे, ह्याबद्दल सर्व डिटेल व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. Wonderchef NutripOt हे खूपच उपयोगी असं अप्लायन्स आहे, पण ते वापरायचे कसे हे फार कमी लोकांना माहिती आहे. मी स्वतः न्यूट्रीपॉटमध्ये डाळ, भात असे रोजचे पदार्थ बनवते आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Nutripot कसे वापरायचे, कोणते मोड्स कशासाठी आहेत हे सगळे डिटेल्स सोप्या सगळ्या सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता न्यूट्रीपॉटच्या मागच्या साईडला आपल्याला प्लग दिलेली आहे. न्यूट्रीपॉटचा यूज जेव्हा तुम्हाला करायचा असेल तेव्हा तुम्ही ही प्लग त्यामध्ये ॲडजस्ट करू शकता, इतर वेळी तुम्ही ही प्लग काढू शकता. अशा पद्धतीने त्यांनी सिस्टीम दिलेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला सिटी दिलेली आहे. जशी आपले नॉर्मल कुकरला शिट्टी असते त्या पद्धतीने इथे शिट्टी दिलेली आहे. फक्त आपल्या नॉर्मल कुकरची शिट्टी वाजते, ही शिट्टी वाजत नाही. जेव्हा आपण न्यूट्रीपॉटमध्ये काही शिजायला ठेवतो तेव्हा आपल्याला हे सील करणं गरजेचं असतं आणि प्रेशर रिलीज करताना आपण शिट्टी रिलीजवर करू शकता, ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आता पॉटला इथे आपल्याला त्यांनी झाकण दिलेले आहे, ते क्लॉकवाईज फिरवल्यावर उघडते आणि अँटी क्लॉकवाईज फिरवल्यावर लॉक होते. आता क्लॉकवाईज फिरवून मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये त्यांनी आपल्याला एक पॉट दिलेला आहे. तर ह्यामध्ये आपण सात ते आठ जणांकरता स्वयंपाक बनवू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवलेला Nutripot सहा लिटरचा आहे. ह्यामध्ये आपण आरामात सहा ते सात लोकांसाठी स्वयंपाक बनवू शकतो. तर सर्वात प्रथम आपण इथे खिचडी कशी करायची ह्यामध्ये ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम मी इथे ह्या पॉटमध्ये डाळ तांदूळ घेतलेले आहे. ते स्वच्छ पाण्याने आपण नेहमी खिचडी करतो त्या पद्धतीने धुवून घेतलेले आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. इथे मी मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी बनवते आहे. इथे मी तांदळाचं प्रमाण डाळीपेक्षा दुप्पट घेतलेलं आहे. आता हळद, हिंग आणि मीठ आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे, ते छान हलवून घेतलेलं आहे आणि आता आपण याचं झाकण पॅक करणार आहोत.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज केल्यावर न्यूट्रीपॉटचं झाकण सील होतं. आता आपण इथे न्यूट्रीपॉटचं झाकण सील केलेलं आहे. अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज फिरवलं आहे आणि सील केलेलं आहे. आता आपण शिट्टीसुद्धा सील मोडवरती सेट केलेली आहे. आता मी प्लग कनेक्ट केलेला आहे आणि स्विच देखील ऑन केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथे जे काही सेटिंग पूर्वी झालेली आहेत ती सेटिंग आपल्याला कॅन्सल करायची आहे, कारण आता आपण इथे नवीन सेटिंग करणार आहोत. न्यूट्रीपॉटमध्ये आपण खिचडी तयार करत आहोत, त्याम-, त्यामुळे आपण खिचडीवरती क्लिक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटाचं टायमर आलेलं आहे. ह्यामध्ये जे फंक्शन आपण सिलेक्ट करतो त्याचं टायमर सेट केलेलं असतं. तर ह्यामध्ये खिचडीसाठी पंधरा मिनिटाचा टायमर सेट केलेला आहे. आपण ऑन केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता सात मिनिटाचं टायमर आलेला आहे. अशा पद्धतीने पंधरा मिनिट झाल्यानंतर ते आपोआप स्विच ऑफ होऊन जातं. तुम्ही बघू शकता आता एक मिनिट राहिलेला आहे. टायमर कंप्लीट झाल्यानंतर अलार्म देखील होणार आहे. आता इथे टायमर कंप्लीट झालेला आहे आणि आपली खिचडी तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे एकदम जर गर्दी असेल तर आपण हे सील ओपन करू शकता किंवा नॅचरलीसुद्धा हे थंड करू शकता. आता जर आपल्याला घाई असेल तर तुम्ही हे अनसील करून सर्व हवा यामधली काढून घेऊ शकता आणि लगेचच याचं लीड ओपन करू शकता. अशा पद्धतीने मी सर्व हवा काढून घेतलेली आहे शिट्टीमधून आणि आता क्लॉकवाईज फिरून याचं झाकण मी उघडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी आपली येल्लो खिचडी तयार झालेली आहे. मुगाची डाळीची खिचडी तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट अशी खिचडी शिजलेली आहे. आता न्यूट्रीपॉटमधून आपण हे पॉट बाहेर काढून सर्व करू शकता. इथे आपली मुगाची डाळीची खिचडी न्यूट्रीपॉटमध्ये झटपट अशी तयार झालेली आहे. आता पुढे आपण बघूया न्यूट्रीपॉटमध्ये छोले कसे बॉईल करायचे. आता सर्वात प्रथम मी इथे न्यूट्रीपॉटचं पॉट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये रात्रभर भिजवलेले छोले घेतलेले आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठही मी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. Wonderchef nutripot नवीन शिकणाऱ्या गृहिणींसाठी, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि जे लोक वेळ कमी आणि काम जास्त असतं त्यांच्यासाठी योग्य पर्याय आहे. ह्यामध्ये रोजचे पदार्थ तर आरामदायी होतातच, पण तेही खूप कमी वेळेत आणि कमी वीज वापरून करता येतात. आता इथे मी छोले बॉईल करणार आहेत, तर तुम्ही बघू शकता अँटी क्लॉकवाईज लीड फिरवून आपण इथे लीड सील केलेला आहे. लक्षात असू द्या, प्रत्येक वेळी Nutripot वापरताना आपल्याला शिट्टी सीलवरती आहे का हे चेक करायचं आहे. आता इथे मी सील केलेली आहे.
त्यानंतर प्लग कनेक्ट करून मी स्विच ऑन केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ज्या काही सेटिंग पूर्वी झालेल्या आहेत त्या आपल्याला कॅन्सल करायच्या आहे. आणि आता Nutripotमध्ये आपण छोले बॉईल करणार आहोत, त्यामुळे आपल्याला छोलेवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता राजमा आणि छोले ह्यावरती आपण क्लिक केलेलं आहे. पस्तीस मिनिटाचं टायमर सेट केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे ते टायमर ऑन झालेलं आहे. आता इथे पस्तीस मिनिट क्लिअर झालेलं आहे आणि पूर्ण हवा देखील पूर्ण रिलीज झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता छोले किती सॉफ्ट असे शिजलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये जास्त वेळ न घालवता आपण बघूया डाळ भात ह्या कुकरमध्ये कसं लावायचं. तर सर्वात प्रथम मी पॉटमध्ये खाली दीड पेला पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती वरण आणि भाताचे भांडे ठेवलेले आहे. आता आपण Wonderchef Nutripotमध्ये जे, अ, टायमर त्यांनी सेट केलेलं आहे ते तर बघितलं, परंतु आता मी तुम्हाला दाखवणार आहे मॅन्युअल तुम्ही कसं सेट करायचं. आता इथे मी पॉटमध्ये डाळ आणि तांदळाचे भांडे सेट करून लीड पॅक केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मॅन्युअलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मॅन्युअलवरती क्लिक केल्यानंतर त्यावरती वीस मिनिट ऑलरेडी येत असतं. हे टाईम आपल्याला प्लस किंवा मायनस करून कमी जास्त करायचे असते. इथे मला दहा मिनिटाचं टायमर सेट करायचं आहे, तर तुम्ही बघू शकता मी मायनस करून वीस मिनिटांवरून दहा मिनिटावर टायमर सेट केलेला आहे. आता दहा मिनिटात इथे आपलं डाळ भात तयार होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही मॅन्युअल देखील टाईम सेट करू शकता, दहा पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, तीस मिनिटे. आता तुम्ही बघू शकता इथे डाळ भातसुद्धा आपला छान रेडी झालेला आहे. पुन्हा एकदा क्लॉकवाईज लीड फिरवून मी लीड ओपन करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता भात एकदम सॉफ्ट असा शिजलेला आहे आणि मेन म्हणजे डाळ देखील सॉफ्ट अशी शिजलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा सोप्या पद्धतीने Wonderchef nutripot कोणीही सहज वापरू शकते. गॅसची झंझट नाही, सतत उभं राहायची गरज नाही आणि तरीही सगळं जेवण परफेक्ट शिजतं. डाळ असो, भाजी असो, भात, सूप किंवा चिकन, शिवाय दहीसुद्धा, सगळं काही न्यूट्रीपॉटमध्ये खूपच सोपं आणि टेन्शन फ्री होतं. वेळ वाचतो, मेहनत कमी लागते आणि टेस्टसुद्धा मस्तच. शिवाय ह्यामुळे सकाळी जर तुम्ही जेवण बनवायला ठेवून गेलात, जॉबला गेलात तरी ते झाल्यानंतर आपोआप बंद होते आणि तसेच्या तसे संध्याकाळपर्यंत गरम राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती किचन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका. पुढे आपण बाकीच्या मोड्सवरती देखील व्हिडिओ बघणार आहोत, त्यामुळे तुम्हालाही काही प्रश्न असतील किंवा न्यूट्रीपॉटमध्ये कुठला पदार्थ बनवताना बघायला आवडेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी आणि किचन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.